खारघर येथे दिनांक 5 नोव्हेंबर ते नोव्हेंबर 16 या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या श्रीराम कथा व्यास या धार्मिक कार्यक्रमावर भीम आर्मी रायगड जिल्हा यांनी तीव्र आक्षेप घेतला आहे. या कार्यक्रमात रामभद्राचार्य नामक व्यक्तीच्या उपस्थितीमुळे सामाजिक तणाव निर्माण होण्याची आणि कायदा सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता असल्याने कार्यक्रमास बंदी घालावी, अशी मागणी करणारे निवेदन नवी मुंबई पोलीस आयुक्त श्री संजय एनपुरे यांना सादर करण्यात आले. भीम आर्मीच्या निवेदनानुसार, रामभद्राचार्य यांनी यापूर्वी अनेक वेळा संविधानविरोधी आणि जातीयतेला प्रोत्साहन देणारी वक्तव्ये केली आहेत. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान निर्माता नाहीत, असे भडकाऊ वक्तव्य, मनुस्मृतीतील भेदभावक विचारांना समर्थन, वर्णव्यवस्था योग्य असल्याचे प्रतिपादन अशी विधानं करून त्यांनी बहुजन, दलित, महिला आणि मागासवर्गीय समाजांचा अपमान केला असल्याचा आरोप करण्यात आला आहे. संघटनेने म्हटले आहे की, मनुस्मृतीचे समर्थन म्हणजे भारतीय संविधान, समता, बंधुता आणि न्याय या मूलभूत तत्वांचा विरोध होय. त्यामुळे अशा विचारसरणीच्या व्यक्तीस सार्वजनिक कार्यक्रमात व्यासपीठ देणे समाजातील सौहार्द आणि शांततेस धोका निर्माण करणारे आहे. तरी सदरील कार्यक्रमावर बंदी घालावी, अशी मागणी करण्यात आली आहे.